भारतीय लष्करानं हे अशा प्रकारे दहशतवाद्यांविरोधात राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरचं देशभरातून कौतुक होत आहे. राज्यातही विविध ठिकाणी नागरिकांनी फटाके फोडून पेढे वाटून जल्लोष केला. संभाजीनगर, सांगली, बुलढाणा, पिंपरी ही काही निवडक दृश्य आहेत. मात्र राज्यभरात सिंधुदुर्ग, कोकणा, मालवणपासून ते विदर्भापर्यंत भारत राष्ट्रभक्तीचं हे लोण सगळ्या गल्ली बोळांपर्यंत पसरलं होतं. आणि आता ही दिल्ली, मुंबई, पुणे, नागपूरमधली दृश्य आपण पाहतोय. दिल्लीमध्ये महाराष्ट्र सदनाच्या बाहेरील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. मुंबईमध्ये सुद्धा लोकांनी तिरंगा फडकावत जल्लोष केला. पुण्यामध्ये सुद्धा आपण बघतोय लोकांनी रॅली काढल्या होत्या. नागपूरमध्येही हा ऑपरेशन सिंदूरचा जल्लोष. आणि एवढी मोठी घटना घडल्यानंतर राजकारणी कसे मागे राहतील? राजकारण्यांनी सुद्धा विविध पक्षातल्या नेत्यांनी, प्रमुख नेत्यांनी प्रतिक्रिया दिल्या, पाहूया.
दहशतवाद्यांचे नऊ अड्डे पूर्णपणे ध्वस्त करण्यात आलेले आहेत आणि यावेळी ते ध्वस्त करतानाचं संपूर्ण शूटिंग अवेलेबल असल्यामुळे कोणाला पुरावा मागण्याकरता स्कोप देखील राहिलेला नाही. आणि मला असं वाटतं की सर्व भारतीयांकरता अभिमानाचा असा हा दिवस आहे की आमच्यावर झालेला हल्ला हा भारत सहन करणार नाही, तर भारत त्याचा योग्य पद्धतीनं बदला घेईल, तो आपण आज घेतलेला आहे. आणि विशेषतः ऑपरेशन सिंदूर हे नाव मला असं वाटतं की अधिक बोलकं आहे.
आज या ॲक्शनच्या नंतर सर्व देशवासियांची जबाबदारी, राजकीय नेतृत्वाची जबाबदारी ही आहे की एअरफोर्स आणि बाकीचे त्यांचे सहकारी त्यांनी काल रात्री जी काय ॲक्शन घेतली तिच्या पाठीशी मजबूतीने उभं राहिलं आणि ती भूमिका आम्हा लोकांची आहे.
आज आपल्या देशातले प्रश्न संपत नाही आहेत आणि आपण काहीतरी युद्धाला आपण काहीतरी सामोरे जातोय. मला असं वाटतं ही काही योग्य गोष्ट नाही. आज नाक्या नाक्यावरती ड्रग्ज मिळत आहेत, हे ड्रग्ज येत आहेत कुठून, काय येत आहेत, हे मला असं वाटतं या गोष्टींच्या खोलात तुम्ही जाणं गरजेचं आहे. लहान लहान पोरं आता ड्रग्ज घ्यायला लागली, शाळा कॉलेजमधली पोरं, ह्यांच्यापर्यंत ड्रग पोहोचतोय कसा, हे हे प्रश्न आत्ता सगळ्यात महत्त्वाचे आहेत. युद्ध हे काही आत्ता ह्याचं उत्तर नाही आहे. हे काही नावं बिवं देऊन ह्याने काही भावनांचा काही विषय येत नाही. प्रश्न असा आहे की तुम्ही नक्की नक्की काय पाऊल उचलताय आणि हे इतके दिवस जे काही कार्यक्रम जे झाले ह्या कार्यक्रमांची काय आवश्यकता नव्हती. अमेरिकेमध्ये दोन ट्विन टॉवर्स पाडले, पेंटागॉनवरती त्यांनी हल्ला केला म्हणून त्यांनी जरा जाऊन युद्ध नाही केलं, त्यांनी ते अतिरेकी ठार मारले. थोडंसं अंतर्मुख होऊन आपण आपला विचार करणं खूप गरजेचं आहे.
पाकिस्तानला काय बरबाद, अगोदरच बरबाद झालेला देश आहे तो, त्याला काय बरबाद करणार तुम्ही? आणि प्रश्न असा आहे की ज्या अतिरेक्यांनी हल्ला केला त्या अतिरेकी अजून तुम्हाला हातात सापडलेले नाहीये. आपल्या देशामध्ये कोम्बिंग ऑपरेशन करून ह्यांना हुडकून काढणं हे जास्ती गरजेचं आहे. हे एअर स्ट्राईक करून लोकांना काहीतरी वेगळ्या ठिकाणी भरकटवून आणि असं हे काही युद्ध हे काय त्याचा पर्याय नाही होऊ शकत किंवा त्याचं उत्तर नाही होऊ शकत.
दरम्यान राज ठाकरेंनी केलेल्या विधानावर राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी प्रत्युत्तर दिलंय, पाहूया.
इतके लोक मारले गेले, प्रत्येकाची नावं थोडीच तुमच्या समोर येणार आहेत. नावानिशी येतील का प्रत्येक जण? हे युद्ध आहे, युद्धामध्ये किती मेलेत, किती गाडले गेलेत, कुठं कुणाच्या चिंधड्या उडाल्यात, काय सांगता येते? म्हणून आज त्याचा पोस्टमार्टम केल्यासारखं आपण पोस्टमार्टम करायचं नसतं युद्धाचं कधी. युद्धाचा परिणाम फक्त आपल्याला हा पाहिजे पाहावा लागत असतो, युद्ध आपण जिंकलो की हारलो. मग जिंकलो याचा अर्थ आपण त्यांना नेस्तनाबूत केलं होतं. म्हणून अशा वेळेला सगळ्या पक्ष मतभेद असतील, जाती मतभेद असतील, सगळं बाजूला ठेवा, भारताच्या सैन्याच्या पाठीशी ताकदीने उभं राहा.
दुसरीकडे जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्लांनी दिलेली प्रतिक्रिया सुद्धा पाहूया.
तमाम जो हमारे डिस्ट्रिक्ट कलेक्टर्स हैं, डीसीज़ हैं, बॉर्डर और एलओसी के नज़दीक, कठुआ से लेके बारामूला, कुपवाड़ा तक, मैंने सबसे वीडियो कॉन्फ्रेंसिंग पे बात की। जहाँ जहाँ हमें सिविलियंस को अगर इवैक्यूएट करने की ज़रूरत पड़ेगी या मदद करने की ज़रूरत पड़ेगी, उसके लिए गाड़ियाँ, एम्बुलेंस वगैरह, उन सब चीज़ों का भी इंतज़ाम हुआ है। हमारे हाथ में ये खेल है नहीं। आ, हम तो चाहेंगे और अल्लाह ताला से दुआ करेंगे कि ये जल्दी थमे, जिनको सही फ़ैसला लेना होगा। मैंने वैसे भी कहा, पार की बंदूकें बंद हो जाएं तो यहाँ से भी बंदूकें बंद होंगी।
pakistan दहशतवादाचं समर्थन करत असेल तर पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी ऑपरेशन सिंदूर महत्त्वाचं होतं, अशी प्रतिक्रिया एमआयएम नेते इम्तियाज जलील यांनी दिली.
मी अपेक्षित होतं. अ, अपेक्षा तर हे होती की ज्या दिवशी पहलगाममध्ये काश्मीरमध्ये जे हल्ला झाला होता त्याच्या चोवीस तासामध्ये अ, या देशाने खऱ्या अर्थाने हल्ला चढवायला पाहिजे होतं, पण तसं काही झालं नाही आहे. बहुतेक डिफेन्सची प्रिपेअर्डनेस आणि जे मीटिंग्स होत होती त्यांना एक मोठा हल्ला करायचा होता आणि आता ते सुरू झालेलं आहे. सगळे देशवासी जे आहे त्याचं समर्थनच करणार आहे. आम्ही पहिल्या दिवसापासून हे बोलत आहे, राजनैतिक मतभेद काहीही असू द्या, पण सरकार याचा चोख उत्तर देईल तर पूर्ण देशवासी जे आहे, सर्व देशवासी जे आहे ते सरकारच्या पाठीशी उभे राहणार आहे. आम्ही पण पूर्ण ताकदीने आम्ही सरकारला हे सांगू इच्छितो की एकदा पाकिस्तानला हे समजावून ठरकावून सांगा की अशा प्रकारचे कृत्य केलं तर कशा तुमच्यावर आम्ही कारवाई करू, याचा एक उदाहरण देण्यासाठी हे करणं खूप महत्त्वाचं होतं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.